Preview, preview, preview.
जागतिक दिव्यांग दिन प्रहारकडून दिव्यांगाला थ्री व्हीलर सायकल देऊन साजरा. तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनानिमित्त आज तहसील कार्यालय साक्री येथे तहसीलदार श्री रावसाहेब सोनवणे साहेब यांच्या हस्ते जितेंद्र मोरे यांना थ्री व्हीलर सायकल प्रहार संघटनेकडून भेट देण्यात आली. जितेंद्र मोरे हे मासे विक्रीचा व्यवसाय करतात, मात्र सायकल नसल्याने त्यांना नैराश्य आले होते. जीवन जगत असताना त्यांना तारेवरची कसरत करावी लागत होती. त्यांनी अनेक नेत्यांना तसेच पदाधिकाऱ्यांना सायकलसाठी हात जोडले, मात्र कोणीही त्यांच्याकडे लक्ष दिले नाही. अशावेळी फक्त प्रहार संघटनेच्या माध्यमातून दिव्यांग जितेंद्र यांना न्याय देऊन त्यांच्या मदतीला बच्चू कडूंची प्रहार संघटना धावून गेली. यावेळी दिव्यांग जितेंद्र मोरे यांनी प्रहार संघटनेचे आभार मानले. नुकताच झालेल्या अचलपूर विधानसभा निवडणुकीत आमदार बच्चू कडू यांचा पराभव झाला, मात्र बच्चू कडूंची खरी ताकद असलेला दिव्यांग मात्र खचून गेला नाही. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील बच्चू कडू यांच्याकडून प्रेरणा घेत प्रहार संघटनेकडून सेवेचे काम असेच अविरत चालू राहील, असे आवाहन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आले. यावेळी उपस्थित प्रहार जनशक्ती पक्षाचे साक्री तालुका विभाग प्रमुख जयेश बावा, प्रहार दिव्यांग संघटनेचे तालुका अध्यक्ष संजय पाटील, तालुका उपाध्यक्ष नानाभाऊ शेलार, संपर्क प्रमुख शशिकांत अहिरराव, सरपंच भडगाव सखाराम कारंडे, सरपंच खुडाणे राहुल गवडे, शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष योगेश जाधव, तालुका संपर्क प्रमुख सोमनाथ सूर्यवंशी, प्रदीप सोनवणे, सुनील पाटील दिघावे, राजेंद्र कोरडकर, राजेंद्र भदाणे, जितू पवार, कैलास गवळी, अर्जुन राठोड, राकेश बोरसे, सोनू मारणार इत्यादी उपस्थित होते.